I News.
तब्बल 9 वर्षांनंतर झालेल्या नगरपरिषद निवडणुकीत सटाणेकरांनी उत्साहपूर्ण सहभाग नोंदवत मतदानाला मोठा प्रतिसाद दिला. थंडीचा कडाका असूनही सकाळपासूनच मतदान केंद्रांवर मतदारांची रांग लागलेली दिसून आली. पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावणाऱ्या तरुणांचा उत्साह विशेषत्वाने लक्षवेधी ठरला. ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग मतदार तसेच युवक युवतींनी मतदान करून इतर मतदारांनाही आपला हक्क बजावण्याचे आवाहन केले. थेट नगराध्यक्षपदासाठी अपक्ष उमेदवार रुपाली कोठावदे, शिवसेनेच्या हर्षदा पाटील आणि भाजपाच्या योगिता मोरे यांच्यासह नगरसेवकांच्या 74 उमेदवारांचे भवितव्य ईव्हीएममध्ये बंद झाले आहे. सकाळी 11:30 वाजेपर्यंत 23.63% तर दुपारी 3:30 वाजेपर्यंत 55% मतदान झाले होते. शहरातील मतदान पूर्णपणे शांततेत आणि सुव्यवस्थेत पार पडल्याची माहिती निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली. कोणताही अनुचित प्रकार किंवा बोगस मतदानाची नोंद नसल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. दिवसभरातील मतदारांच्या उत्साहामुळे अखेर सायंकाळी 7:30 वाजेपर्यंत एकूण 67% मतदानाची नोंद झाली असून 75 टक्क्याच्या पुढे मतदान होईल असा अंदाज आहे. आता सर्वांचे लक्ष निकालाकडे लागले असून नगराध्यक्षपद तसेच नगरसेवक पदांवर कोणाची बाजी लागणार याची उत्सुकता मतदारांमध्ये पाहायला मिळत आहे.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.